आव्हाने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी.
नाही आहेत आणि आपला आठ तास कार्यक्रम
किंवा एकत्रित व्हायला तर
असू द्या अशी विनंती आहे. Thank you.
व्यवस्थेत काम करत असताना तुकारामाचा केवळ एक अभंग जो आहे तो योग्यच आहे, परंतु तेवढ्यापुरतीच प्रामाणिकता ठेवून चालत नाही की सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानले नाही बहुमता, लोकशाहीमध्ये हे नाही चालत. आम्ही आमच्या पुरोगामी चळवळींनी का कुणास ठाऊक पण जनसमर्थन म्हणजे काहीतरी गुन्हा आहे असंच मानायला सुरुवात केली. म्हणजे आम्ही इतके प्युरिस्ट बना बनण्याचा प्रयत्न करत आहोत, आम्ही इतके शुद्धतावादी बनण्याचा प्रयत्न करत आहोत की जनसमर्थन लोकशाही व्यवस्थेमध्ये हे पुढे नेत असताना तुमच्या भूमिकेच्या पाठीशी किती लोक आहेत हे बंधनच घातलं पाहिजे असं कधी कधी मला वाटतं. की केवळ मी काहीतरी भूमिका मांडतोय आणि त्या, त्याच्या आधारे चालेल असं न करता तुम्हाला तुमच्या पाठीशी, तुमच्या विचारांच्या पाठीशी लोक जमा राहतील या पद्धतीची संघटन रचनाही करता आली पाहिजे, संवाद करता आला पाहिजे लोकांशी. त्या बाबतीत भले ते आज तुमच्या पायरीवर नसतील, परंतु तुमच्या पायरीवर नसलेल्या लोकांशी संवाद करण्याची क्षमता साधावी लागेल. आणि त्यासाठी हेडक्वार्टरवर बसून नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्पला इशारे देऊन भागणार नाही, त्याच्यासाठी लोकांच्या मध्ये जावं लागेल.
असं ठरवलं की मी सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि राज्यघटना या विषयावर बोलणार आहे. आता हे ऐकायला कसंच वाटतं हे मला माहिती आहे, पण तरी राष्ट्रवादाची खूप चर्चा झाली आणि आजचं राष्ट्रवादापुढचं नेमकं आव्हान काय आहे त्या आव्हानाबद्दल बोललं पाहिजे असं मला वाटलं. काल रानडेंपासूनच्या, दादाभाई नौरोजीपासूनच्या नौरोजींपासूनच्या आर्थिक राष्ट्रवादावर बोललं गेलं. सुधारणावादी राष्ट्रवादावरही काल फार उत्तम मांडणी झाली. मला असं वाटतं की सामाजिक सुधारणावादी राष्ट्रवाद हा एकोणीसशे एकतीस साली थेटपणे समतावादी राष्ट्रवाद झाला असं मी असं मी म्हणतो. कारण बाबासाहेब जेव्हा गांधीजींना म्हणतात की I have no motherland, मला मातृभूमी नाही, तेव्हा तो समतावादी राष्ट्रवाद असतो जो थोडासा कंडिशनल असा असतो की हे राष्ट्र मला नागरिक म्हणून स्वीकारणार असेल तर मी या राष्ट्राशी बांधिलकी मानेन. मला वाटतं तो धागा आपण लक्षात घेतला पाहिजे. राज्यघटनेबद्दल बोलत असताना राज्यघटनेने मुक्त धर्म स्वातंत्र्य दिलेलं नाही हे सगळं आपल्याला माहिती आहे. मला हेही स्पष्ट केलं पाहिजे की मला जे काही बोलायचं आहे त्यातल्या अनेक गोष्टी, सगळ्याच गोष्टी ज्येष्ठांना माहिती आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ही पुनरुक्ती होण्याची शक्यता आहे. पण तरुण पिढीला ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत असं मला एक वाहक म्हणून वाटतं. त्यामुळे मी वक्ता नसून इथे वाहक आहे असं आपण समजू. पुनरुक्ती होण्याचा धोका आहे ज्येष्ठ मंडळींना.
मला असं वाटतं की घटनेचं स्वरूप समजून घेताना उपासनेचं स्वातंत्र्य, श्रद्धेचं स्वातंत्र्य घटना देते, पण अनिर्बंध स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य घटना देत नाही, हे आपल्याला पहिल्यांदा नमूद केलं पाहिजे. रस्त्यावर धर्माचं राज्य नसून रस्त्यावर घटनेचं राज्य राहील. मंदिर, मशीद, चर्चेसमधून, घरामधून धर्माचं राज्य तुमच्या असेल, पण तो रस्त्यावर मात्र घटनेचं राज्य राहील. हे एक अगदी ही बेसिक गोष्ट घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं.